कुंभोज तालुका हातकणंगले येथील सौरभ अनिल नखाते यांची MPSCमधून मुंबई येथे महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार आज कर्मवीर पतसंस्थेच्या वतीनं संस्थापक चेअरमन व जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, सुनील वाडकर, अनिल चौगुले, कलगोंड पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक ॲडव्होकेट अमित साजनकर यांना साप्ताहिक शुभकार्य यांच्या वतीनं राज्यस्तरीय राजर्षी शाहू महाराज प्रेरणा पुरस्कार 2025, उत्कृष्ट वकील गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल व कुंभोज जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मॅनेजर किरण माळी यांना वाढदिवसाबद्दल त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सध्या कुंभोजमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात अनेक मान्यवर उल्लेखनीय कामगिरी करून गावचं नावलौकिक करतायत. अशा पद्धतीनं गावचे नावलौकिक झाल्यास लवकरच कोल्हापूर जिल्ह्यात, संपूर्ण महाराष्ट्रात कुंभोजचा इतिहास सुवर्णाक्षराने लिहिला जाईल, असं गौरवोद्गार जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांनी बोलताना काढले. यावेळी कर्मवीर पतसंस्थेचे सर्व संचालक, पदाधिकारी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.